krushi varta channel मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, krushi varta channel चे संपूर्ण प्रॅक्टिकल व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच चॅनल मित्रांनो सबस्क्राईब करून घ्या आणि समोरील बेल आयकॉन आहे त्याला ऑलवरती सेट करा, कारण व्हिडिओ नोटिफिकेशन पडल्यानंतर ताबडतोब याची माहिती आपल्यापर्यंत आली पाहिजे. तर प्रॅक्टिकल नियोजन मित्रांनो आपल्या चॅनलवरती असतं आणि प्रॅक्टिकल व्हिडिओ पाहून अनेक शेतकरी मित्र याचा फायदा करून घेतात आणि आपल्याला पण अनेक शेतकरी मित्रांचे अनुभव आपल्यापर्यंत अनेक शेतकरी मित्र सांगतात. त्यामुळे शेतकऱ्यांचे अनुभव असतील किंवा आपले स्वतःचे अनुभव असतील, या दोन्हीच्या कॉम्बिनेशनातून आपण हे व्हिडिओ आपल्यापर्यंत घेऊन येत असतो. अनेक तज्ज्ञ शेतकरी मित्र पण आपल्याबरोबरती आहेत. आपला पण काही अनुभव, शेतकऱ्यांचा काही अनुभव हा आपल्यासमोर आपण घेऊन आलेलो आहोत. तर प्रॅक्टिकल व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल मित्रांनो सबस्क्राईब करणं गरजेचं आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहोत कांद्याबद्दल. तर कांद्यामध्ये आपला 2-2.5 महिन्याचा टप्पा आता इथे पूर्ण होत आलेला आहे. अनेक शेतकरी मित्रांचे 2.5 महिन्याचे कांदे असतील, काही थोडेफार पुढे पण गेले असतील, परंतु आता आपला हा कांदा जो आहे तो 2 महिन्याच्या टप्प्यामध्ये आता गेलेला आहे. आणि शेतकरी मित्रांचा कांदा आपल्यापेक्षा मागे पण असेल, काहीचा 1.5 महिन्याचा असेल, काहीचा 1.75 महिन्याचा असेल किंवा काहीचे 2 महिन्याचे पण झाले असतील. तर आपला कांदा आता जवळजवळ 50 ते 55 दिवसामध्ये येथे प्रवेश करत आहे. म्हणजे 2 महिन्याचाच कांदा आपण आता येथे गृहीत धरूयात. तर या हिशोबाने आता आपला तिसरा रासायनिक स्प्रे तुमच्यासमोर मी घेऊन आलेलो आहे. यामध्ये आपण जे खताचे डोस आहेत ते यामागे 2 पूर्ण करून घेतलेले आहे. तिसरा डोस जर आपल्याला द्यायचा असेल तर आपण तो देऊन पण घेऊ शकता. आता आपण 2 डोस येथे पूर्ण करून घेतलेले आहे. आपण यामध्ये आपल्या कांद्याला कोणताही येथे डोस देणार नाही. 2 महिन्याच्या कालावधीमध्येच हे डोस आपण पूर्ण करून घेतलेले आहे. जो बेसल डोस आहे तो कांदा लागवड करतानाच आपण पूर्ण केलेला आहे आणि सेकंड डोस त्याच्यानंतर आपण जवळजवळ 1 महिन्याने रासायनिक जी आपली तणनाशक फवारणी होती त्यानंतर येथे देऊन घेतलेला आहे. तर अशा पद्धतीने आपलं मागचं नियोजन झालेलं आहे. मागचं नियोजन जर तुम्ही पाहिलेलं असेल, जे आपले शेतकरी मित्र आपल्याबरोबर जोडून आहेत त्यांनी पूर्ण नियोजन ते पाहिलेलं आहे आणि ते आपल्याला इथे फॉलो करतात. आता पुढील जे नियोजन आहे 2 महिन्याच्या कालावधीमधील ते नियोजन मी तुमच्यासमोर घेऊन आलेलं आहे. आता यामध्ये फक्त आपण फवारणी नियोजनाचे ते महत्त्वाचं आहे. पाणी नियोजन मी तुम्हाला वेळोवेळी सांगत आलेलो आहे. पाण्याच्या पाळ्या पण येथे आपण जमिनीच्या हिशोबाने येथे दिलेल्या आहे. आता थोडेफार प्रमाणामध्ये उष्णता येथे वाढत आहे, त्यामुळे थोडंफार आपण पाणी जे आहे ते 2-4 दिवस आतमध्ये पण येथे घेऊ शकता, परंतु वापसा कंडिशन पाहून पाणी येथे आपण देऊन घेणं गरजेचं आहे. जास्तीत जास्त पाणी जर आपण येथे देत गेलात, वापसा कंडिशन आपल्या जमिनीमध्ये जर नसेल तर यामध्ये करपा येणं असू द्या, कांदा पिवळं पडणं असू द्या किंवा कांद्याची ग्रोथ जागेवर येथे थांबून जाते. त्यामुळे पाण्यावरती पण नियंत्रण आपण द्या.
वापसा कंडिशन जमिनीमध्ये असतानाच आपण पाणी जर दिलं तर कांद्याची ग्रोथ व्यवस्थित होईल, कांद्यामध्ये ग्रीनरी बनून राहील. तर अशा पद्धतीमध्ये आपण पाण्याचं नियोजन पण येथे वेळोवेळी ठेवणं गरजेचं आहे. तर आता वेळ न दवडता आपण व्हिडिओमध्ये महत्त्वाची माहिती घेणार आहोत. तर आपला आजचा टॉपिक मित्रांनो आहे रासायनिक कांद्याचा जो तिसरा रासायनिक स्प्रे आहे तो कोणता घ्यायचा. तर यामध्ये आता कांद्यावरती करप्याचं प्रमाण अधिक येतं, यामध्ये आपल्या कांद्यामध्ये थ्रिप्स अधिक येणार आहे किंवा थोड्याफार प्रमाणामध्ये अळीचा पण प्रकोप येथे होणार आहे. तर यामध्ये बचाव करण्यासाठी आपण कोणती कीटकनाशक येथे घेतली गेली पाहिजे तर त्याविषयी आज या व्हिडिओमध्ये सविस्तर चर्चा करणार आहोत. म्हणजे सविस्तर म्हणण्यापेक्षा थोड्याफार प्रमाणामध्ये माहिती आपल्याला आपण इथे देणार आहोत. तर यामध्ये आपण कीटकनाशक मित्रांनो जे आपण तिसऱ्या स्प्रेमध्ये घेणार आहोत ते आहे बायर कंपनीचं सोलोमन इन्सेक्टिसाईड. तर यामध्ये दोन कंटेंट मित्रांनो आहे. तर यामध्ये आपल्याला जी आळी आहे आळीवरती पण नियंत्रण हे देणार आहे आणि त्याचबरोबर जे सेकंड पेस्ट आहे म्हणजे थ्रिप्स आहे, मावा आहे, तुडतुडे आहे यावरती पण हे नियंत्रण देतं. म्हणजे दुहेरी फायदा आपला यामध्ये होणार आहे. आणि हे आंतरप्रवाही मित्रांनो कीटकनाशक आहे, त्यामुळे निश्चितच आपल्याला कांद्यामधील थ्रिप्स असू द्या, तुडतुडे असू द्या, मावा असू द्या किंवा जी आळी असते कुठल्याही प्रकारची आळी मित्रांनो असू द्या यावरती हे कार्य करतं. तर यामध्ये सोलोमन इन्सेक्टिसाईडमध्ये जे दोन कॉम्बिनेशन आहे ते मी तुम्हाला इथे सांगून घेणार आहे. तर बीटा सायलोथ्रीन 8.49% आणि इमिडाक्लोपिड 19.81% यामध्ये फॉर्म्युलेशन मित्रांनो आहे. ओडी फॉर्म्युलेशनमध्ये हे दोन कंटेंट यामध्ये आपल्याला पाहावयास मिळतात. आता ओडी फॉर्म्युलेशन म्हणजे ऑइल घालून तयार केलेलं हे फॉर्म्युलेशन मित्रांनो आहे आणि एकदम घट्ट स्वरूपामधील हे औषध असतं. तर वापरताना आपण मित्रांनो ही बॉटल हलवून घ्या आणि व्यवस्थित हलवून मित्रांनो हे आपण घेऊन आपल्या फवारणीमध्ये वापरू शकता. तर याचं जे प्रमाण आहे ते आपण 1 लिटर पाण्यासाठी 1 मिली प्रमाण घेऊन आपण याची फवारणी करायची आहे. चांगल्या पद्धतीने मित्रांनो सकाळी किंवा संध्याकाळच्या वेळेस पाणी देऊन ही फवारणी आपण 2-3 दिवसांनी पाणी दिल्यानंतर करू शकता. कारण पाणी दिल्यानंतरच ही फवारणी करा, कारण औषध तीव्रता जास्त आहे. आपण कोरड्यामध्ये जर ही फवारणी केली तर आपल्याला उलट परिणाम याचे दिसून येतील, म्हणजे पिकामध्ये पिवळकी वगैरे येऊ शकते. तर याबरोबरच आपण बुरशीनाशक म्हणून यामध्ये नेटिव्ह येथे घेतलेलं आहे. नेटिव्ह घेण्याचं कारण कांद्यामध्ये थोड्याफार प्रमाणामध्ये करपा दिसत आहे. तर हाच करपा मित्रांनो घालवण्यासाठी किंवा जागेवरती ब्लॉक करण्यासाठी नेटिव्ह बुरशीनाशक आपण येथे घेतलेलं आहे. तर कांद्यामध्ये करपा असू द्या किंवा ब्लास्ट असू द्या यावरती नियंत्रण करणार आहे आणि करपा जागेवरतीच नियंत्रण करण्याचं काम हे आपल्याला करून देतं. तर नेटिव्हमध्ये टेबिकोनाझोल 50% प्लस आणि ट्रायफ्लॉक्सिस्ट्रॉबिन 25% यामध्ये कंटेंट मित्रांनो आहेत. बुरशीनाशक हे आंतरप्रवाही बुरशीनाशक मित्रांनो आहे, त्यामुळे जबरदस्त रीतीने हे आपल्या कांदा पिकामध्ये कार्य करणार आहे, सिस्टमॅटिक पद्धतीने कार्य करणार आहे. याचं पण प्रमाण आपण 1 लिटर पाण्यासाठी 1 ग्रॅम प्रमाण घेऊन नेटिव्हची फवारणी आपण कांदा पिकामध्ये करू शकता. तर अशा पद्धतीमध्ये आपण कीटकनाशक आणि प्लस बुरशीनाशकचं कॉम्बिनेशन इथे पाहिलेलं आहे, जे की आपण बायर कंपनीचं हे दोन्ही इथे घेतलेलं आहे. त्याचबरोबर कांद्यामध्ये आपल्याला क्वालिटी मेंटेन येथे राहण्यासाठी किंवा कवळकी येथे बनवून राहण्यासाठी आता 2 महिन्याचा कांदा आहे म्हटल्यावर आपल्याला पाथीला जास्त जपावं लागणार आहे. पाथीमध्ये ग्रीनरी बनवून ठेवणं हे खूप असं गरजेचं आहे किंवा पात आपले डेव्हलप असणं खूप असं गरजेचं आहे, कारण पात डेव्हलप असली म्हणजे आपला कांदा खाली पोचणार आहे. पाथीवरतीच सुरुवातीच्या कालावधीमध्ये खूप असं आपल्याला लक्ष द्यावं लागणार आहे, कारण 3-3.25 महिन्यापर्यंत पात जपणं खूप असं गरजेचं असतं. त्यामुळे आपल्याला आपला जो कंद फुगणार आहे तो पाथीवरच येथे फुगणार आहे. त्याचबरोबर ॲमिनोबेस आपण टॉनिक येथे घेतलेला आहे, ॲम्बिशन येथे आपण टॉनिक येथे घेतलेला आहे. तर ॲम्बिशनचं जे प्रमाण आहे ते आपण 50 मिली एका पंपासाठी येथे घ्या. तर निश्चित मित्रांनो कांद्यामध्ये जबरदस्त क्वालिटी येथे बनणार आहे. ही आपली तिसरी फवारणी येथे असणार आहे. तर रिझल्ट भेटण्यासाठी आपण जमिनीला पाणी देऊन घ्या. पाणी दिल्यानंतर 3-4 दिवसांनी जरी फवारणी घेतली तरी आपण काही येथे हरकत नाही. तर अशा पद्धतीमध्ये आपला हा प्लॉट तुमच्यासमोर मी घेऊन आलेलो आहे. जवळजवळ 2 महिन्याचा प्लॉट आपला इथे झालेला आहे. तर अनेक शेतकरी मित्र प्रतीक्षेत असतील की तिसरी फवारणी कोणती करायची, तर आजचा हा धावता व्हिडिओ मी तुम्हाला दिलेला आहे. त्याचबरोबर आपण नक्कीच येथे स्टिकर पण घेतलं पाहिजे. तर चांगले रिझल्ट मिळण्यासाठी पाणी साफ स्वच्छ घ्या. आपण खराब पाणी किंवा खारवट पाणी येथे घेऊ नका. साफ स्वच्छ पाणी घ्या, गोड पाणी घेऊन येथे फवारणी करा आणि फवारणी शक्यतो सकाळी किंवा संध्याकाळच्या वेळेस करा, म्हणजे आपल्याला चांगल्या पद्धतीचे रिझल्ट मिळतील. तर अशा पद्धतीचं आपण हा धावता व्हिडिओ आपल्याला इथे दिलेला आहे. तर नक्कीच आपण या व्हिडिओचा जास्तीत जास्त फायदा करून घ्या आणि अधिकचे रिझल्ट आपण यामध्ये घ्या. तर अशी ही फवारणी आपण येथे दिलेली आहे. तर निश्चित याचा फायदा आपण करून घ्या. तर आजच्या व्हिडिओमध्ये इथे थांबूया. चॅनलला इथे सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये इथे थांबूया. धन्यवाद.